चालू करा. नमस्कार, Maharashtra live news मध्ये आपले स्वागत आहे. भंडाऱ्यात नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीवर आणि नगरसेवक पदाच्या उमेदवारांची आता लगबग सुरू झाली आहे. आपल्या प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्यासाठी उमेदवार आता आपल्या प्रभागात फिरू लागले आहेत. आपण यावेळी भंडारा शहरातील प्रभाग क्रमांक 4 मध्ये आहोत. इथं राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाच्या वतीने नीलिमा आनंद रामटेके या उभ्या आहेत. आपण जाणून घेऊ की निवडून आल्यास ते आपल्या प्रभागातील जनतेसाठी काय करणार आहेत. ताई नमस्कार.
नमस्कार. सर्वप्रथम तर सगळ्यांना नमस्कार आणि जय भीम. माझा फक्त एवढाच मुद्दा आहे की जे आतापर्यंत जेवढे उमेदवार होते मागच्या रिझ्यूम पासून आणि 2021 पासूनचं जे प्रशासन राज चाललेलं आहे, त्याच्यानंतर जे प्रभाग क्रमांक 4 मध्ये जे सुविधा सुरू आहे, तर त्याच्यात इतके प्रॉब्लेम्स आहेत की ते लोक म्हणजे नागरिकांकडे अजिबात लक्ष देत नाही. निदान प्रशासन राज त्या लोकांनी तरी हे जे आता इथं बघू शकता तुम्ही, इथं हे नाल्या बघा, इकडच्या नाल्या आहेत तर त्याच्यावर झाकण नाही आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की इथल्या लेडीज लोकांचा मोठा मुद्दा हा आहे की पाण्याचा प्रॉब्लेम खूप आहे. घरोघरी नळ आलेले नाही आहेत. मी इतक्या वर्षापासून बघते, माझ्याने जितका प्रयत्न होते तितका मी त्या लोकांसाठी करते, पण हा प्रशासनाचा त्यांनी ह्या गंभीर विषय थोडंसं लक्षात घेऊन सगळीकडे त्यांच्या घरोघरी नळ लावायला पाहिजे होते. आता हे लोक सकाळच्या वेळेस 4 वाजता म्हणा की गुंडी घेऊन जातात. त्यांचे घरचे मुलं किंवा त्यांच्या घरचे हसबंड जे असतात तर त्यांना टिफिन बनवायचा असतो किंवा मुलांना शाळेत पाठवायचं असतं, तेव्हा त्या बायका डोक्यावर गुंडी घेऊन ते पाण्यात भरण्यात राहतात ते. तर माझी समस्या फक्त एवढं आहे की जेव्हा मी लेडीज आणि इथल्या प्रभाग क्रमांक 4च्या महिलांना फक्त घरोघरी जर नळ दिले तर त्या महिला तेवढ्या सक्षम राहतील. आणि
ताई यासोबतच एक आणखी प्रश्न आहे की या प्रभागात जे काही महिला आहेत, या महिला बचत गटात आहेत मोठ्या प्रमाणावर. बचत गटातील महिलांसाठी तुम्ही काय करणार आहात? काय महिलांच्या उत्थानासाठी तुमचे प्रयत्न असणार आहेत?
बचत गटांचा महिलांसाठी तर मी त्यांना तेच सांगणार आहे की ते स्वतःच्या बळावर कसे उभे राहणार आहे, स्वतःच्या रोजगाराचे कसं करणार आहे. कारण खूप सारे बचत महिला गट आहेत, पण ते आपल्या स्वतःचा रोजगारामध्ये तितके सक्षम नाही आहेत, तर त्यांना मी व्यवस्थित मार्गदर्शन करेल. निवडून येणं नाही येणं तो नंतरचा विषय आहे, पण इथल्या प्रभाग क्रमांक 4 कडे माझा महिलांकडे भरपूर लक्ष आहे आणि मी ते नंतर देणारच आहे. फक्त त्यांचा जो रोजगाराचा आहे, मी त्यांच्यासोबत बोलून आणि त्यांच्यासोबत
आपण यावेळी पहिल्यांदाच ही निवडणूक लढत आहे. मागील अनेक वर्षापासून समाजसेवेत आहात. कुणाच्या प्रेरणेतून तुम्ही ही निवडणूक लढता आहात आणि काय सांगाल आपण याविषयी?
सर्वप्रथम तर मी माझे जे दिवंगत आनंद तुकाराम रामटेके आहेत, ते मागील 20 ते 25 वर्ष नगर परिषदमध्ये नगरसेवक होते राष्ट्रवादी काँग्रेसमधून. पण त्यानंतर वडील गेल्यानंतर त्यांचा वारसा मला मिळालेला आहे आणि त्यांच्या जे ते कार्य करत होते सेम ते कार्य मी करत आहे त्यांच्या सांगण्यानुसार. आणि दुसरी गोष्ट मेन म्हणजे आता जे शरदचंद्र राष्ट्रवादी काँग्रेसचे 2 विभाजन पडल्यामुळे आमचे जे शरद पवार साहेब आहेत त्यांच्या इथे मी खंबीरपणे उभी आहे आणि त्यांच्याच पक्षातून मी निवडणूक लढत आहे. आणि आमचे चरणभाऊ वाघमारे त्यांच्या आदेशानुसार आणि मधुकर चौधरी त्यांच्या नेतृत्वानंतर मी निवडणूक लढत.
धन्यवाद ताई. तर आपण चालता चालता 2 प्रश्न उमेदवारासोबत या भागात आपण पाहिलं की प्रभाग क्रमांक 4 मध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने एक युवा व सुशिक्षित उमेदवार या ठिकाणी उभे आहेत, नीलिमा आनंद रामटेके. वडिलांचा वारसा पुढे चालवण्यासाठी त्यांनी प्रण घेतली आहे आणि समाजसेवेचा ध्यास त्यांच्या मनात आहे. याच उमेदेसह लोक त्यांना निवडून देतील अशी त्यांना अपेक्षा आहे. शशिकांत भोयर, Maharashtra live news, प्रभाग क्रमांक 4, Bhandara.